नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत क्रिस्पी डोसे. चला तर मग सुरुवात करूया. डोसा तयार करण्यासाठी आपण पहिले तांदूळ भिजत घालायचे. आपण 3 वाटी तांदूळ घ्यायचे. 3 वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे आपण रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे. 1-2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये असलेली सगळी घाण आपली निघून जाईल. तांदूळ आपण व्यवस्थित धुतलेले आहेत. आता आपण हे भिजायला ठेवून द्यायचे. आपण ज्या वाटीने तांदूळ मोजले होते त्याच वाटीने आपण 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ती देखील आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ आपली स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. या डाळीमध्ये आता आपण 1 चमचा मेथी दाणे घालून घेऊया. आता डाळ आणि तांदूळ आपण दोन्ही 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवून देऊ. 5 तास झालेले आहे. आता तुम्ही पाहू शकता आपले डाळ आणि तांदूळ दोन्ही व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता आपण हे दोन्ही वाटून घ्यायचे आहे. सर्वात पहिले आपण मिक्सर जारमध्ये डाळ टाकून घेऊ आणि व्यवस्थित बारीक असं फाईन पेस्ट करून घेऊ याची. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं आपण डाळीचं पीठ वाटून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण हे काढून घेऊया. याच भांड्यामध्ये आता आपण तांदूळ वाटून घ्यायचे. 2 बॅचेसमध्ये आपण हे तांदूळ वाटून घ्यायचे. आता आपण याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. एकदम फाईन अशी पेस्ट तयार केलेली आपण. आता आपण सेकंड बॅच सुद्धा वाटून घेऊया. पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्वच्छ हाताने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही. आता आपण हे फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने आपण फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता 2 मिनिटं व्यवस्थित आपण फेटून घेऊया. यामुळे आपलं पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं. पाण्याचा कमीत कमी वापर केलेला आहे आपण. व्यवस्थित आपण फेटून घेतलेलं आहे. आता आपण हे ओव्हरनाईट फर्मेंट करायला ठेवून देऊया. 8 ते 10 तास झालेले आहेत. आता आपण चेक करू आपलं बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालंय की नाही ते. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित असं आपलं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. जाळी पडलेली आहे आपल्या बॅटरला. आता आपण डोसे तयार करण्यासाठी घेऊयात. यातलं थोडं पीठ आपण साईडला काढून घेऊया. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेऊया. हे एकदम घट्ट वाटतंय, थोडंसं आपल्याला हे पातळ पाहिजे. तुम्ही पाहू शकता कसे बबल्स येत आहेत, म्हणजे आपलं बॅटर एकदम व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. या पद्धतीने व्यवस्थित फेटून घेऊया.
आता आपण डोसे तयार करून घेऊ. तवा थोडा ग्रीस करून घेतलेला आहे आपण तेलानं.
तुम्ही पाहू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी.
आता यावरती आपण एक पळी बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपण हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. एकदम पातळ असा आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी जाळी पडलेली आपल्या डोशांना, म्हणजे आपलं पीठ एकदम व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. आता डोस्यांच्या वरच्या बाजूला आपण तूप लावून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही बटरचा वापर देखील करू शकता. डोसा आपला तयार झालेला आहे. आपण याचे साईड्स मोकळ्या करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी क्रिस्पी असा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण अजून एक डोसा तयार करून घेऊ. अगदी हलक्या हातानं आपण डोसा स्प्रेड करून घ्यायचा आहे. पातळ असा आपण डोसा पसरवून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण डोसा पसरवून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आता आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप सगळीकडून व्यवस्थित टाकून घेऊया. यामुळे आपले डोसे एकदम क्रिस्पी होतात. डोसा आपला तयार झालेला आहे. वरच्या बाजूने लालसरपणा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण या डोस्याचे साईड्स मोकळ्या करून घेऊया आणि आपला डोसा काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत असा आपला डोसा तयार झालेला आहे.
तयार आहे आपला डोसा. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असा आपला डोसा तयार झालेला आहे.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.